तर मुळात तुम्ही पण ती साधना, साधनेविषयी माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. जसं ह्या माळा असतात, या not a fashion. ही माळा म्हणजे मी जप केल्यानंतर प्राणप्रतिष्ठा करून त्याच्यावर मी माझ्या नावाने संरक्षणासाठी ती तयार केलेली आहे.
हं, हं.
जर कुठे काही प्रॉब्लेम असले तर अगोदर मला कळतं, ते व्हायब्रेट जाणवतं.
हं.
बऱ्याच वेळेस आम्हाला, हे बघा, तुम्हाला कधी कधी अचानक गरम असं होतं ना आणि अचानक थंड वाटतं बघा, तर असं समजायचं की त्यावेळेस एक तिथं आत्म्यांचा वास आहे.
हं. हं. हं.
कारण आत्मा कधी तयार होतो की पृथ्वी तत्व आणि अग्नितत्व नष्ट होतं.
बरं.
म्हणजे तुमची माणूस मरतो म्हणजे नेमकं काय होतं की तुमच्यातला प्राण निघून जातो ना, अग्नितत्व निघून जातो.
पंचतत्वातलं
पण तीन तत्व असतात ॲक्च्युली, पृथ्वी तत्व असतं. म्हणून मेलेल्या माणसाचं वजन हे त्याच्या मूळ वजनापेक्षा खूप जास्त होऊन जातं आणि जसजसं त्याला वेळ होईल त्याचं वजन हे वाढत जातं. ते मुद्दाम सांगितलं. तर sadhak म्हणून जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर sadhna मार्गात या थोड्याशा गोष्टी माहिती असणं गरजेचं असतं.
हं.
पण त्याच्यात प्रोटेक्शनसाठी mantra असतात.
हं.